आज मी तुमच्याबरोबर कॅफेमध्ये मिळणारी वॉटरमेलन मोहितो ड्रिंकची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी अत्यंत सोपी आहे व खूप झटपट बनवून तयार होते आणि या रेसिपीची विशेषता म्हणजे अगदी घरच्या साहित्यात ही बनवून तयार होते. तर चला झटपट वॉटरमेलन मोहितो बनवायला सुरुवात करूया. वॉटरमेलन मोहितो बनविण्याकरिता मी इथे एक मोठ्या आकाराचा टरबूज घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. टरबूज असं मधातून मी कट करून घेतलेला आहे. आता या टरबूजचे असे स्लाइस करून घेणार आहे मी. टरबूज तुम्ही अगदी कसाही कापला तरीही चालेल. आता या टरबूजचे जे स्लाइस आपण करून घेतलेले आहे याच्या कडा मी काढून घेणार आहे. आपल्याला टरबूजचा पल्प फक्त हवा आहे. याप्रमाणे बघा, आता याच्या कडा मी काढून घेतलेल्या आहे. आता या टरबूजचे आपल्याला असे लहान काप करून घ्यायचे आहेत. उन्हाळ्यामध्ये टरबूज खाणं आपल्या शरीराकरिता खूप चांगलं असतं. याने शरीरातील पाण्याची कमी दूर होते आणि पीएच लेवल सुद्धा बॅलन्स राहतो. त्यामुळे उन्हाळ्यात टरबूजचं जास्तीत जास्त सेवन आपण करायला हवं. आता बघा, या टरबूजचे अगदी छोटे छोटे काप मी करून घेतलेले आहेत. याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला जी दुसरी जिन्नस लागणार आहे ती आहे पुदिना. मी इथे थोडासा पुदिना घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपल्याला पुदिन्याची पाने वेगळी करून घ्यायची आहे. आता मी थोडीशी पुदिन्याची पाने छान तोडून घेतलेली आहेत. यानंतर आपल्याला जी जिन्नस लागणार आहे ती आहे लिंबू. एक लिंबू घ्यायचा आहे, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि असं याला कापून घ्यायचं आहे. अर्ध लिंबू आपण ज्यूस करून वापरणार आहोत व अर्धा लिंबाची मी स्लाइस करून घेणार आहे. आता सर्व तयारी झालेली आहे. चला आता वॉटरमेलन मोहितो बनवायला सुरुवात करूया. याला अरेंज करण्याकरिता मी इथे एक मोठा काचेचा ग्लास घेतलेला आहे. यामध्ये थोडेसे टरबूजचे तुकडे घालूया. थोडीशी पुदिन्याची पाने आपल्याला घालायची आहेत. यामध्ये पाव चमचा काळं मीठ आपल्याला घालायचं आहे व रईच्या मदतीने किंवा लाटण्याच्या मदतीने आपल्याला याला असं छान ठेचून घ्यायचं आहे. याचा ज्यूस बनवून घ्यायचा आहे. बघा, आता याचा छान ज्यूस तयार झालेला आहे. यामध्ये अर्धा लिंबाचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तुम्हाला थोडं आंबट आवडत असेल तर तुम्ही लिंबूचा रस थोडासा वाढवू शकता किंवा थोडा कमी सुद्धा करू शकता. आता यामध्ये आपल्याला छान भरपूर सारे आईस क्यूब्स घालायचे आहेत. तुम्ही बघू शकता गरमीमुळे आईस क्यूब्स सुद्धा मेल्ट व्हायला लागलेले आहेत. यामध्ये आता दोन चमचे साखरेचा पाक आपल्याला घालायचा आहे. साखर विरघळवून मी हा पाक बनवून घेतलेला आहे. आता यामध्ये लिंबाचे दोन स्लाइस आपण घालूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला करा सबस्क्राईब. आता यामध्ये मी स्प्राईट घालणार आहे. स्प्राईट ऐवजी तुम्ही थंड पाणी किंवा सोडा घालून सुद्धा याला बनवू शकता. आता आपला वॉटरमेलन मोहितो बनवून तयार झालेला आहे. याला थोडीशी पुदिन्याची पाने व एक टरबूजची फोड लावून मी छान गार्निश करून घेणार आहे. बघा, कॅफेपेक्षाही खूप चविष्ट आणि खूप अप्रतिम असं वॉटरमेलन मोहितो बनवून तयार झालेला आहे. याला थंड सर्व करा.
तुम्ही हे वॉटरमेलन मोहितो नक्की बनवून बघा, याला प्या, एन्जॉय करा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळीबरोबर या रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.